नमस्कार मित्रांनो, आज आपण दहावीच्या भूगोल विषयातील एक अतिशय रोचक आणि ज्ञानवर्धक पाठ पाहणार आहोत. पाठाचे नाव आहे नैसर्गिक वनस्पती व प्राणी. या पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरे आपण जाणून घेणार आहोत. या पाठात आपण पाहणार आहोत की भारत आणि ब्राझील या दोन्ही देशातील नैसर्गिक वनस्पतींच्या प्रकारांमध्ये व प्राण्यांच्या विविधतेत कोणते साम्य आणि फरक आहेत, त्यांची वैशिष्ट्ये, हवामानाचा प्रभाव आणि पर्यावरणाचं महत्त्व. जर तुम्ही या पाठातील सर्व महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरे सोप्या भाषेत उदाहरणासह समजून घेण्याची इच्छा ठेवत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर मग सुरुवात करूया आणि या दोन भौगोलिक दृष्टिकोनातून वेगवेगळ्या पण आकर्षक देशाची एक शैक्षणिक सफर घडूया. भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. भारतातील वाढत्या लोकसंख्येच्या निवासाच्या व इंधनाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड केली जात आहे. भारतातील वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांचा अधिवासास धोका निर्माण झाला आहे. भारतात नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे भारतातील विविध प्रकारच्या प्रदूषणांचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. भारतात प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी या समस्या वाढत आहेत. भारतात झूमसारख्या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. त्यामुळे भारतातील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत आहे. यानंतर मुलांनो, आपण पुढचा प्रश्न जाणून घेऊया. भारताप्रमाणे ब्राझीलमध्ये सुद्धा वन्य प्राण्यांची संवर्धनाची गरज निर्माण झाली आहे. मुलांनो, भारताप्रमाणे ब्राझीलमध्येही वाढत्या निर्वनीकरणामुळे प्राण्यांच्या अधिवासास धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणेच ब्राझीलमध्येही नागरीकरणाचा वेग झपाट्याने वाढत आहे. त्यामुळे ब्राझीलमध्ये विविध प्रकारच्या प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. प्रदूषणामुळे प्राण्यांच्या आरोग्यास धोका निर्माण झाला आहे. भारताप्रमाणेच ब्राझील देशातही प्राण्यांची शिकार व बेकायदेशीर तस्करी याचे प्रमाण वाढत आहे. भारतातल्या झूमसारख्या स्थलांतरित शेतीप्रमाणेच ब्राझीलमध्येही रोका या स्थलांतरित शेतीसाठी मोठ्या संख्येने वृक्षतोड करून किंवा झाडे जाळून वनांचा प्रदेश मोकळा केला जात आहे. या समस्यांमुळे भारतातील वन्य प्राण्यांच्या घटत्या संख्येप्रमाणेच ब्राझीलमधील देखील वन्य प्राण्यांची संख्या दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे.
यानंतर आपण पुढचा प्रश्न पाहूया. ब्राझीलमधील वर्षावनांना जगाची फुफ्फुसे असे संबोधतात. मुलांनो, ब्राझील देशात उत्तरेकडील ॲमेझॉन नदीच्या खोऱ्याच्या प्रदेशात घनदाट सदाहरित वर्षावने आढळतात. या वर्षावनातील वनस्पती मोठ्या प्रमाणात वातावरणातील कार्बन डायऑक्साईडचे शोषण करतात व वातावरणात मोठ्या प्रमाणात ऑक्सिजनचे उत्सर्जन करतात. या वर्षावनांमुळे कार्बन डायऑक्साईडचे प्रमाण कमी होण्यास मदत होते. म्हणूनच या वनांना जगाची फुफ्फुसे असे संबोधतात. यानंतर आपण पुढचा प्रश्न जाणून घेणार आहोत. थोडक्यात उत्तरे लिहा. प्रत्येकी चार गुणांचा हा प्रश्न आहे. यातील पहिला प्रश्न आपण पाहूया. ब्राझीलला व भारताला कोणत्या पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावे लागले? ब्राझीलला व भारताला पुढील पर्यावरणीय समस्यांना तोंड द्यावं लागलं. मुलांनो, वाढत्या लोकसंख्येच्या निवासासाठी, इंधनासाठी व स्थलांतरित शेतीसाठी दोन्ही देशात मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करण्यात येत आहे. त्यामुळे दोन्ही देशात निर्वनीकरणाच्या समस्येला सामोरे जावे लागत आहे. दोन्ही देशातील वाढत्या नागरीकरणामुळे प्रदूषणाच्या समस्येत वाढ झाली आहे. वाढते प्रदूषण, निर्वनीकरण इत्यादी कारणांमुळे दोन्ही देशात पर्यावरणाच्या समस्यांना मोठ्या प्रमाणात तोंड द्यावे लागत आहे. पर्यावरणाच्या ऱ्हासामुळे दोन्ही देशातील विविध प्रजातींच्या वनस्पती, प्राणी व पक्षी यांचे अस्तित्व धोक्यात आले आहे. यानंतर पुढचा प्रश्न. ब्राझील व भारतातील वनांचा ऱ्हास होण्याची कारणं कोणती आहेत? ब्राझील व भारतातील वनांचा ऱ्हास होण्याची कारणं आपण जाणून घेऊया. भारत व ब्राझील या दोन्ही देशात वाढत्या लोकसंख्येला निवासासाठी जागा अपुरी पडत आहे. निवासासाठी जागा उपलब्ध व्हावी यासाठी दोन्ही देशात मोठ्या प्रमाणात झाडे तोडली जातात. ब्राझीलमध्ये रोका आणि भारतात झूम यासारख्या स्थलांतरित शेतीसाठी वनाखाली असलेली जमीन वृक्षतोड करून किंवा जाळून शेतीसाठी व अधिवासासाठी मोकळी केली जाते. लोकांच्या इंधनाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी मोठ्या प्रमाणातील वनातील झाडे तोडली जातात. यामुळे भारत आणि ब्राझील या दोन्ही देशातील वनांचा ऱ्हास होत आहे. यानंतरचा पुढचा प्रश्न आपण जाणून घेऊया. भारताचा सर्वाधिक भाग पानझडी वनांनी व्यापलेला आहे. मुलांनो, कोरड्या ऋतूत म्हणजे उन्हाळ्यात बाष्पीभवनाने पाणी कमी होऊ नये म्हणून या पानझडी वनातील वनस्पतींची पाने गळतात. पाने गळून गेल्यामुळे बा बाष्पीभवनाचा वेग कमी होतो व वनस्पतींचा जीवनकाळही वाढतो. एक हजार मिलीमीटर ते दोन हजार मिलीमीटर पर्जन्याच्या प्रदेशात प्रामुख्याने पानझडी वनं आढळतात. भारतातील बहुतांश भागातील सरासरी पर्जन्याचे प्रमाण एक हजार मिलीमीटर ते दोन हजार मिलीमीटर आहे. त्यामुळे भारताचा सर्वाधिक भाग पानझडी वनांनी व्यापलेला आहे.
ब्राझील व भारतातील नैसर्गिक वन प्रकारातील फरक सांगा. मुलांनो, आपण ब्राझील व भारतातील नैसर्गिक वन प्रकारातील फरक जाणून घेऊया. यासाठी दोन मुद्दे आहेत, वर्षावने व हिमालयीन वने. वर्षावने. ब्राझील देशाच्या विषुववृत्ताजवळील उत्तर भागात भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश पडतो. त्यामुळे ब्राझीलच्या उत्तर भागात घनदाट व सदाहरित वर्षावन आढळतात. भारताचे स्थान विषुववृत्तापासून लांब आहे, त्यामुळे ब्राझीलमध्ये आढळणारी वर्षावने भारतात आढळत नाहीत. दुसरा मुद्दा आहे हिमालयीन वने. भारताच्या उत्तर भागात हिमालय पर्वतरांगात अतिउंच प्रदेशात हंगामी फुलझाडी असणारी वने, मध्यम उंचावरील प्रदेशात पाईन, देवदार, फर, स्प्रूस अशा सूचीपर्णी वृक्षांची वनं व पायथ्यालगत मिश्र वनं आढळतात. ब्राझील देशात अतिउंच व बर्फाच्छादित पर्वत आढळत नाहीत. त्यामुळे भारतात आढळणारी हिमालयीन वनं ब्राझीलमध्ये आढळत नाहीत. भौगोलिक कारणे लिहा. ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट अरण्याने व्यापलेला आहे. ब्राझील देशाच्या उत्तर भागात ॲमेझॉन नदीच्या खोऱ्यात वार्षिक सरासरी पर्जन्याचे प्रमाण दोन हजार मिलीमीटर असते व या भागातील वार्षिक सरासरी तापमान सुमारे अठ्ठावीस अंश सेल्सिअस असते. अशा प्रकारे ब्राझील देशाच्या उत्तर भागात सर्वसाधारणपणे वर्षभर भरपूर पाऊस व सूर्यप्रकाश पडतो. या भागात वनस्पतीची वाढ झपाट्याने होते व वनस्पतीचा जीवनकाळही मोठा असतो. त्यामुळे ब्राझीलचा उत्तर भाग घनदाट अरण्याने व्यापलेला आहे. यानंतर मुलांनो, आपण दुसरा प्रश्न जाणून घेऊया. हिमालयाच्या उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ आढळते. हिमालयाच्या उंच भागात अतिशय कमी तापमान असते. काही ठिकाणी तापमान शून्य अंश सेल्सिअसपेक्षाही कमी आढळते. हिमालयात उंच भागात सर्वत्र बर्फाचे थर आढळतात. अतिथंड हवामान व बर्फाचे थर यामुळे हिमालयात वनस्पतींची मोठ्या प्रमाणात वाढ होत नाही. उन्हाळ्यात हिमालयातील तापमान तुलनेने अधिक असते व या प्रदेशातील बर्फही वितळू लागते. त्यामुळे हिमालयात उन्हाळ्यात हंगामी फुलझाडे उगवतात, परंतु हिवाळ्यात या वनस्पतींचा नाश होतो. अशा प्रकारे हिमालयाच्या उंच भागात वनस्पतींची संख्या विरळ असते. ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. कृमी व कीटक हे प्रामुख्याने घनदाट वनात, गवताळ प्रदेशात तसेच दलदलीच्या प्रदेशात आढळतात. झाडाची पाने, गवत, फुलांमधील रस इत्यादी कृमी व कीटकांचे खाद्य असते.
ब्राझील देशात उत्तर भागात घनदाट वर्षावने, पॅराना पॅराग्वे नद्यांच्या खोऱ्यांच्या प्रदेशात गवताळ प्रदेश आणि पॅन्टनाल येथे दलदलीचा प्रदेश आढळतात. त्यामुळे ब्राझीलमध्ये कृमी कीटकांची संख्या जास्त आहे. पुढचा प्रश्न आपण जाणून घेऊया. वेगळा घटक ओळखा. ब्राझीलमधील वनप्रकार आणि पर्याय आहेत काटेरी झुडपी वने, सदाहरित वने, हिमालयीन वने आणि पानझडी वने. मुलांनो, काटेरी झुडपी वने, सदाहरित वने आणि पानझडी वने हे ब्राझीलमधील वनप्रकार आहेत, तर हिमालयीन वने हे आपल्या भारतामधील वनप्रकार आहे. भारताच्या संदर्भात खारफुटीची वने, भूमध्यसागरी वने, काटेरी झुडपी वने आणि विषुववृत्तीय वने. मुलांनो, भारताच्या संदर्भात खारफुटीची वने, भूमध्यसागरी वने आणि काटेरी झुडपी वने आहेत, तर विषुववृत्तीय वने ही ब्राझीलमध्ये आढळतात. यानंतर पुढचा प्रश्न, ब्राझीलमधील ॲनाकोंडा, तामरीन, लाल पांडा आणि सिंह. मुलांनो, ब्राझीलमध्ये ॲना
ॲनाकोंडा, तामरीन आणि सिंह
असे वन्य प्राणी आहेत. भारतीय वनस्पती देवदार, अंजन, ऑर्किड, वड. देवदार, अंजन आणि वड आपल्या भारतात आढळतात, तर ऑर्किड ही जी वनस्पती आहे ती ब्राझीलमध्ये आढळते. यानंतरचा पुढचा प्रश्न आपण जाणून घेऊया. जोड्या जुळवा. मुलांनो, अ गटामध्ये आहे सदाहरित वने, पानझडी वने, समुद्रकाठची वने, हिमालयीन वने आणि काटेरी व झुडपी वने. सदाहरित वनांना ब गटातील योग्य जोडी असणार आहे पाव ब्राझील. यानंतर पानझडी वनांसाठी योग्य जोडी असणार आहे साग. यानंतर समुद्रकाठची वनांमध्ये सुंदरी हा जो वनांचा प्रकार आहे तो समुद्रकाठच्या वनांचा आहे. हिमालयीन वने आहेत पाईन आणि काटेरी व झुडपी वने आहेत खेजडी. मुलांनो, अशा प्रकारे आपण वनस्पती व प्राणी या पाठातील सर्व प्रश्नांची उत्तरे अचूकपणे आणि अगदी सोप्या भाषेमध्ये समजून घेतलेली आहेत. तुम्हाला या पाठाच्या अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.